नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. पंचगंगा जलपर्णी मुक्तीसाठी सर्वांच्या सहकार्याची गरज, माणुसकी फौंडेशनचे आवाहन. इचलकरंजी पंचगंगा नदीपात्रात वाढत चाललेली जलपर्णी काढण्यासाठी माणुसकी फाउंडेशन सरसावले आहे. महानगरपालिका प्रशासनाच्या सहकार्याने पंचगंगा नदी जलपर्णीमुक्त करण्यासाठी मागील 3 दिवसांपासून मोहीम हाती घेतली आहे. या कामात शहरातील सामाजिक संघटना, कार्यकर्ते यांनी सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात येत आहे. मागील काही वर्षापासून भेडसावणारा जलपर्णी केंदाळचा प्रश्न यंदा पुन्हा भेडसावू लागला आहे. थंडीच्या शेवटी व उन्हाळ्याच्या पूर्वी हा प्रश्न जटिल बनतो. गेल्या वर्षी माणुसकी फाउंडेशनने सलग 92 दिवस मोहीम घेतली होती. त्यामध्ये सुमारे 4000पेक्षा अधिक ट्रॉली केंदाळ काढण्यात आले होते. तत्कालीन आयुक्त सुधाकर देशमुख यांची चांगली मदत झाली होती. आता आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या सहकार्याने 3 दिवसांपासून केंदाळ काढायचे काम चालू आहे. यामध्ये महापालिकेचे सहाय्यक क्रीडा अधिकारी संजय कांबळे यांचे व त्यांच्या टीमचे सहकार्य मिळत आहे. आगामी उन्हाळ्यात पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता असल्याने नदी शुद्ध व केंदाळमुक्त होणे गरजेचे आहे. यासाठी गावातील सामाजिक संस्था, सार्वजनिक मंडळे, कार्यकर्ते यांचा सहभाग महत्त्वाचा आहे. त्यामुळे या मोहिमेत सहभागी व्हावे असे आवाहन माणुसकी फाउंडेशनचे अध्यक्ष रवी जावळे यांनी केले आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.